नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महा टी ई टी पेपर क्रमांक एकसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे मराठी व्याकरण. मागील सात वर्षात झालेल्या म्हणजे दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस या दरम्यान झालेले जे महा टी ई टी पेपर क्रमांक एक आहे त्यामधील मराठी व्याकरणाच्या संदर्भानं जे प्रश्न विचारले आहेत, नेमके कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारले आहेत, त्याचबरोबर येणाऱ्या एक्झामसाठी आपण कोणते टॉपिक करून जायला पाहिजे, मराठीची कोणती पुस्तके वाचावीत, त्याचबरोबर स्टडी मटेरियल काय उपलब्ध आहे, या संदर्भानं सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला हे माहीत आहे की टी ई टी पेपर क्रमांक एकच्या अभ्यासक्रम आणि स्वरूप जर बघितलं आपण तर भाषा एक, भाषा दोन आहेत, त्यानंतर बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, गणित आणि परिसर अभ्यास असे पाच सब्जेक्ट आहेत. या दोनपैकी आपण ज्या विद्यार्थ्यांनी मराठी भाषा निवडलेली आहे तर या मराठी भाषा निवडलेल्या विद्यार्थ्यांसाठी मागील सात वर्षे जे झालेले आहेत टी ई टीचे पेपर म्हणजे दोन हजार एकवीस, दोन हजार वीस, अठरा, सतरा, सोळा, चौदा, तेरा या सातही वर्षातील पेपरचे नेमके कोणत्या टॉपिकवर प्रश्न आलेत याचं एकदा ॲनालाइज करू, जेणेकरून आपल्याला काय होईल की येणाऱ्या टी ई टी एक्झामसाठी आपल्याला नेमके कोणते महत्त्वाचे टॉपिक आहेत आणि आपण काय तयारी करून जायला पाहिजे मराठी व्याकरणाची याचा आपल्याला एक अंदाज येईल. आपण जर बघितलं तर इथं बघा जाहिरातीचं एक वर्ष आहे, म्हणजे जसं दोन हजार एकवीसची जाहिरात आली होती आणि परीक्षा झाली होती एकवीस नोव्हेंबरला. त्यानंतर दोन हजार एकोणावीसला जाहिरात आली, मात्र परीक्षा झाली एकोणावीस जानेवारी दोन हजार वीसला. नंतर दोन हजार अठरा, दोन हजार सतरा, दोन हजार पंधरा, चौदा, तेरा अशा सात वर्षाच्या जाहिराती आहेत आणि सात वर्षाचे पेपर आहेत. आपण पेपरचं प्रत्येक मराठी व्याकरणावर आलेल्या टॉपिक ॲनालाइज केले, त्या तीसही प्रश्न कॅटेगरीज केले आणि तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल, विद्यार्थ्यांचा वेळ वाचावा, जेणेकरून हा व्हिडिओ जरी बघितला तरी तुम्हाला कळून येईल की मराठी व्याकरणावर कोणत्या टॉपिकवर परीक्षा विभा विभागानं जास्त फोकस केलेला आहे. ठीक आहे, तर व्याकरणाचा जर संदर्भ घेतला आपण तर मराठी भाषेचा तीन टप्पे केलेत त्यांनी, मराठी व्याकरण, नंतर ते म्हणले उतारा आणि कविता. तर मराठी व्याकरणामधले जर आपण पाहिलं तर वर्णमाला दर प्रत्येक वर्ष आहे, वर्णमालेवर एक प्रश्न बघा, दोन हजार एकवीस, एकोणावीस, अठरा, सतरा, पंधरा, चौदा, तेरा, म्हणजे प्रत्येक प्रत्येक इयरला प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये एका एका मार्क्सला वर्णमाला विचारलेला आहे, म्हणून आपण वर्णमालेवर स्वतंत्र व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमचा एकही प्रश्न जाणार नाही. त्यानंतर नाम या टॉपिकवर खूप कमी प्रश्न विचारले, दोन हजार सोळाला एक विचारला आहे आणि दोन हजार तेराला एक विचारला आहे. त्यानंतर लिंग याबद्दल सुद्धा प्रत्येक इयरला क्वेश्चन विचारलेला आहे. बघा तुम्ही जर बघितलं तर एकवीस, वीस, अठरा, सतरा, पंधरा, चौदा, तेरा, ठीक आहे. म्हणजे वचन आणि लिंग यावर आधारित प्रत्येक वर्षी प्रश्न आहे, म्हणून आपल्याला अभ्यास करताना मराठी व्याकरणाचा वर्णमालावर फोकस करावा लागणार आहे, कारण एक मार्क फिक्स आहे. लिंग बदल यावर पण फोकस करावं लागणार, वचन बदल यावर सुद्धा तुम्हाला फोकस करावं लागणार आहे. सामान्य रूपावर एकच प्रश्न विचारला दोन हजार तेराला, ठीक आहे. ते जर येते तुम्हाला तर खूप छान, पण एक धावता आढाव्यामध्ये हे टॉपिक करायचे, जे टॉपिक कमी विचारलेत हे एक धावता आढावा त्यांचा घ्यायचा आहे, आणि जे टॉपिक जास्त रिपीट विचारलेत तुम्हाला ते मात्र आपण चांगलेच फोकस करून जायचे. जर का आपण मराठीमध्ये तीसपैकी पंचवीस प्लस मार्क जर घेऊ शकलो तर मग आपण सहज पद्धतीने चांगल्या मार्क्सना आपण ही परीक्षा पात्र होऊ शकतो. त्यानंतर सर्वनाम, सर्वनाम पण ॲज अन ॲव्हरेज बघा प्रत्येक इयरला विचारलेला आहे. विशेषण, विशेषण पण बघा दोन हजार एकवीस, वीस, त्यानंतर अठरा, सतराला नाही विचारलं विशेषण, पण सोळा, त्यानंतर चौदाला पण विचारले, तेराला नाही विचारलं. म्हणजे साधारणपणे विशेषण या सात वर्षात पाच मार्क्सला विचारलं. त्यानंतर क्रियापद, क्रियापद ॲज अन ॲव्हरेज प्रत्येक वर्षी विचारले. काळ, काळ तर बघा सात बरोबर सात मार्क्सला विचारले सात वर्षी, म्हणजे एका एका प्रत्येक पेपरमध्ये दरवर्षी काळ विचारलेला आहे, म्हणून काळ हा टॉपिक करून जाणं गरजेचं आहे. आपण काळावर सुद्धा स्वतंत्र व्हिडिओ बनवूयात, तो सुद्धा तुम्ही बघा. त्यानंतर अव्यय आणि क्रियाविशेषण यावर एक एक दोन दोन वर्षी प्रश्न विचारलेत, म्हणून ते आपल्याला फक्त एक त्याची संकल्पना समजून घ्यायची आहे आणि प्रश्न कसे आलेत ते सुद्धा तुम्ही इयर वाईजच्या विश्लेषणामध्ये बघा, किंवा वेळ मिळाल्यास आपण त्याच्या त्याच्यावर सुद्धा स्वतंत्र त्या टॉपिकवर आपण व्हिडिओ बनवूयात. त्यानंतर आहे अव्ययच पण शब्दयोगी, ते दोन मार्काला विचारलेलं आहे. त्यानंतर वाक्यप्रकार, वाक्यप्रकार सात मार्क्सला म्हणजे ॲज अन ॲव्हरेज प्रत्येक इयरला वाक्यप्रकार विचारला आहे. विरामचिन्हे पण बघा प्रत्येक वर्षी विरामचिन्ह विचारलेत सात सात वर्षी. शुद्ध लेखनाचं पण अत्यंत महत्त्वाचं, दोन हजार एकवीसला तर दोन प्रश्न विचारले, नंतर मात्र एक एक प्रश्न शुद्ध लेखनाचा विचारलेला आहे, म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण अभ्यास करणं अपेक्षित आहे. समानार्थी शब्द, दोन हजार एकवीसला नाही विचारला तरी पण बाकीच्या वर्षी जवळपास दोन दोन प्रश्न विचारलेत. म्हणून जेवढे केवढे समान समानार्थी शब्द तुमच्याकडे आहेत ते बघा, किंवा आपल्या जर तुम्ही सर्च केले समानार्थी शब्द तर खूप सारे स्वतंत्र व्हिडिओ समानार्थी शब्द या टॉपिकवर बनवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन सर्च करून बघू शकता. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द, तर इथं एक एक प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे समानार्थी आपल्याला जास्त हायलाईट करायचा आहे म्हणून आपण थोडंसं त्याला ग्रीन थोडा शेड दिलेला आहे, ते फक्त लक्षात येण्यासाठी. नंतर आपण पाहिलं तर शब्दसमूहाबद्दल विचारला आहे प्रत्येक इयरला. त्यानंतर वाक्प्रचार पण जवळपास विचारला आहे, म्हणी विचारले आहेत, दोन हजार एकवीसला नाही विचारलं पण मागच्या इयरला म्हणी विचारले आहेत. बघा सहा सहा वर्ष म्हणी विचारले, शब्दसिद्धीसुद्धा सहा इयरला विचारलेले आहे. वृत्त फक्त दोन हजार एकवीसलाच विचारलं, नंतर विचारलं डायरेक्ट दोन हजार तेराला वृत्त विचारलं होतं. अलंकारही दोन हजार एकवीस आणि नंतर दोन हजार तेराला विचारला. पत्रलेखन मात्र प्रत्येक इयरला तो पत्राचा मायना वगैरे विचारतात, तो टॉपिक करून जा. आपण स्वतंत्र पत्रलेखनावर सुद्धा व्हिडिओ बनवणार आहोत. त्यानंतर मराठी जी के, बघा मराठी जी के, आता याला याला आपण काय नाव दिलं, मराठी जी के का दिलं, कारण मराठीमधील जे जे साहित्यिक आहेत त्यांची टोपण नावं आहेत किंवा त्यांना दिलेल्या उपमा आहेत, पदव्या आहेत, त्यांची नाटकं, त्याच्यानंतर कादंबऱ्या, कविता संग्रह, त्यांची आत्मचरित्र या संदर्भानं आपल्याला ठळक ठळक जे महत्त्वाचे मराठी साहित्यिक आहेत त्यांच्या पुस्तकांची नावं, त्यांच्या आत्मचरित्रांची नावं, त्यांची टोपण नावे करून जावी लागणार आहेत. त्यासाठी तुम्ही जर आपले जुने व्हिडिओ बघितले मराठीच्या म्हणजे इयर वाईजचे, तर तुम्हाला कळून जाईल की कोणत्या लेखकाबद्दल विचारलेत आणि किती प्रश्न रिपीट झालेले आहेत. त्यानंतर उतारा विचारतात तुम्हाला, प्रत्येक इयरला उतारा विचारलाय चार मार्क्सला. तुम्ही बघा प्रत्येक इयरला दोन हजार एकवीस, त्यानंतर वीस, अठरा, सतरा, सोळा, त्यानंतर चौदा आणि तेरा. ठीक आहे, म्हणजे चार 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 प्रश्न तुम्हाला उतार्यावर विचारले तर, आणि कवितेवर आधारित सुद्धा तुम्हाला चार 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 प्रश्न विचारलेत, कंपल्सरी आहे. ठीक आहे, प्रत्येक इयरला. म्हणून हे टॉपिक अत्यंत महत्त्वाचे आहेत. कोणकोणते, एक तर जनरल मराठींच्या साहित्यिकाबद्दल माहिती काढावं लागेल आपल्याला, त्यानंतर उतारा कसा सोडवायचा, उतारा सोडवण्याच्या पद्धती काय आहेत या संदर्भात आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवू, तो तुम्ही व्हिडिओ बघून घ्या, किंवा ओल्ड व्हिडिओ एखादा असेलही चॅनलवर तो जरी बघितलेला चालेल, परंतु तुम्हाला व्हॉट्सअपला आणि टेलिग्रामला त्या व्हिडिओची अपडेट तुम्हाला दिल्या जाईल. ठीक आहे, तर यावर पण आपण व्हिडिओ बनवू. एक जे टॉपिक दिलेत ना दोन हजार एकवीसमध्ये एक वेगळे टॉपिक विचारले, जसं जोडाक्षर एक विचारले, त्याच्यानंतर शब्दांची निर्मिती, आणि दोन हजार तेरामध्ये एक वेगळे टॉपिक विचारले. दोन हजार तेरामध्ये एका मार्काला विभक्ती, एका मार्काला संधी, एका मार्काला समास आणि एका मार्काला प्रयोग असे वेगळे टॉपिक विचारले होते. म्हणून आपण त्यांना इथं थोडंसं वेगळ्या पद्धतीनं घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यावरून लक्षात आलं की आपल्याला हायलाइट्स करताना उतारा, कविता, मराठी जी के, त्याच्यानंतर शब्दसमूहाबद्दल शब्द, वाक्प्रचार, म्हणी, शब्दसिद्धी हे टॉपिक आपल्याला जास्त व्यवस्थित करायचे आहेत. समानार्थी शब्द, त्यानंतर शुद्ध लेखन, विरामचिन्हे, त्यानंतर काळ कंपल्सरी आहे, क्रियापद आहे, त्यानंतर सर्वनाम आणि वचन आणि लिंग आणि वर्णमाला हे टॉपिक आपल्याला व्यवस्थित करून जायचं आहे. मराठी व्याकरणाच्या संदर्भात आता कुठून अभ्यास करायचा? एक तर सर्वप्रथम हे टॉपिक लिहून घ्या, जेवढे जेवढे दरवर्षी प्रश्न विचारलेत आणि तेवढेच टॉपिक शक्य जर झालं तुम्हाला तर जे जुन्या तुमचे क्रमिक पुस्तकं आहेत आठवी, नववी, दहावी, पाचवी, सहावी, सातवी, आठवीला जे काही पाठ संपल्याच्या नंतर तुम्हाला दिलेले टॉपिक, जसं नाम, सर्वनाम किंवा वर्णमाला असेल किंवा म्हणी असतील, वाक्प्रचार असेल, जर वेळ आहे तर ठीक आहे, तर तुम्ही तिथूनही अभ्यास करू शकता. आणि जर तुम्ही तेवढे टॉपिक काढले तर डायरेक्ट तुम्ही मोरा वाळंबे सरांच्या बुकमधून करा किंवा बाळासाहेब शिंदे सरांच्या बुकमधून जरी केलं तरी पण तुमचे ते टॉपिक कवर होतील, कारण ही सुद्धा सध्या मराठी व्याकरणाची दर्जेदार बुक आहेत. त्यानंतर आपण जवळपास मराठी व्याकरणावर आधारित जे काही म्हणजे दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस या दरम्यान झालेल्या सातही वर्षाचे स्वतंत्र व्हिडिओ बनवलेत. म्हणजे दोन हजार तेराचा तीस प्रश्नांचा स्वतंत्र व्हिडिओ, दोन हजार चौदाचा तीस प्रश्नांचा स्वतंत्र व्हिडिओ, त्या पद्धतीप्रमाणे सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस असे सातही व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध आहेत. हे झाले पेपर क्रमांक एकचे. पेपर क्रमांक दोनचे सुद्धा व्हिडिओ तुम्हाला आम्ही उपलब्ध करून दिले, दोनचे सुद्धा अनालाइज केलेलं आहे. म्हणून एक साधारणपणे आपण काय केलं, असं प्रत्येक सब्जेक्टचं केलं, म्हणजे असं आपण बालमानसशास्त्राचे पण बनवलेत, असं आपण इंग्रजी व्याकरणाचे पण बनवले आहेत, त्याचबरोबर परिसर अभ्यासाचे पण बनवलेले आहेत. त्यामुळं आपण सातही वर्षाच्या सर्व विषयाचे व्हिडिओ बनवल्यामुळं त्याला अनुषंगानंच आपण एक सराव पेपर सिरीज घेत आहोत. म्हणजे येणाऱ्या टी ई टी एक्झामसाठी आपण सराव पेपर सिरीज घेत आहोत. ती कोण कोण जॉईन करू शकतं बघा.
ज्यांनी मराठी भाषा सिलेक्ट केली आहे आणि इंग्रजी भाषा या दोन्ही, बालमानसशास्त्र, गणित आणि परिसर अभ्यास तर कंपल्सरी आहे, असे विद्यार्थी पेपर क्रमांक एक जॉईन करू शकतात. आणि पेपर क्रमांक दोन आमची सराव पेपर सिरीज कोण जॉईन करू शकतो, ज्यांनी सामाजिक शास्त्र निवडलेलं आहे साठ गुणांसाठी, आणि नंतर मग मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण आणि बालमानसशास्त्र, हे तर म्हणजे याच्यामध्ये बालमानसशास्त्र कंपल्सरी आहे, परंतु मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण ज्यांनी घेतलेलं असेल ते विद्यार्थी जॉईन करू शकता. तुम्ही अठ्ठ्याण्णव तेवीस चोवीस एकाहत्तर एक्क्याण्णव या नंबरवर फीस पे करून याचा स्क्रीनशॉट याच नंबरला व्हॉट्सअप करू शकता. ठीक आहे. तर पेपर क्रमांक एकचे आम्ही पाच पेपर घेणार आहोत पी डी एफ स्वरूपामध्ये. एक पेपर असणार आहे दीडशे गुणांचा, दीडशे प्रश्न असणारा, जसा या अगोदर सातही वर्षी झाला तसा. ठीक आहे. तर याचं तुम्हाला चारशे रुपये फीस लागणार आहे, मात्र तुम्हाला पेपर दिलेल्या टाईम टेबलप्रमाणेच मिळतील. पंचवीस व्हिडिओद्वारे पेपर क्रमांक एकचं तुम्हाला विश्लेषण आम्ही करून देणार आहोत, म्हणजे टी ई टी पेपर क्रमांक एकचे पाच पेपर. सेम तीच प्रोसेस पेपर दोनसाठी आहे. ठीक आहे. मात्र ज्यांनी समाजशास्त्र चूज केलं त्यांच्यासाठी, तर याच्यामध्ये तुम्हाला सेम वीस व्हिडिओद्वारे विश्लेषण आहे, चारशे रुपये फीस आहे त्याची, आणि तुम्हाला पी डी एफ पेपर व्हॉट्सअपला पाठवले जातील. दिलेल्या तारखेप्रमाणेच मात्र तुम्हाला पेपर मिळतील. म्हणजे जसं टी ई टी पेपर क्रमांक एक पंचवीस सप्टेंबर, नऊ ऑक्टोबर, सतरा ऑक्टोबर, पंचवीस ऑक्टोबर आणि दोन नोव्हेंबर. त्याच पद्धतीनं पेपर क्रमांक दोनसुद्धा पंचवीस सप्टेंबर, अकरा ऑक्टोबर, एकोणावीस ऑक्टोबर, सत्तावीस ऑक्टोबर आणि पंचवीस नोव्हेंबर. तुम्हाला आम्ही या तारखेला पी डी एफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपला पेपर पाठवणार, जो की तुम्ही तो झेरॉक्स काढून सोडायला हवा. नंतर त्याच दिवशी दोन वाजता तुम्हाला आन्सर की पाठवण्यात येईल. ठीक आहे. अकरा वाजता पेपर पाठवण्यात येईल. त्याच तारखेला त्याच दिवशी आन्सर की आणि त्याच तारखेला त्याच दिवशी संध्याकाळी आठ वाजता विश्लेषणाचा व्हिडिओ पाठवण्यात येईल. एक मात्र विद्यार्थ्यांनी तर समजून घ्यायचं आहे की हे सर्वच्या सर्व सराव पेपर जे आहेत हे तुम्हाला मराठी माध्यमातून आम्ही पाठवणार आहोत. मला वाटतं मराठी व्याकरणाच्या संदर्भानं तुम्हाला निश्चित बऱ्याचशा संकल्पना क्लिअर झाल्या असतील. आपण अजूनसुद्धा व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर oasis career पॉईंटचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.